नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय महत्त्वाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांचं निवेदन आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे? केंद्राकडून आठवा वेतन आयोग स्थापना झाली, केंद्र शासनाचे मनपूर्वक आभार. राज्य शासन वाढीव घरभाडे भत्ता केव्हा मंजूर करणार? तर वाढीव महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता या संबंधीचं हे निवेदन दिलेलं आहे. याच्यात काय म्हटलं आहे? पंतप्रधान मोदी शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी प्रथेनुसार 10 वर्षानंतर आठवा वेतन आयोग स्थापनेची घोषणा करून अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाच्या आवाहनास सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्याबद्दल राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या नेतृत्वाखालील समन्वय समितीच्या वतीने केंद्र शासनाचे मनोमन आभार. वास्तविक 10 वर्षाच्या अंतराने वेतनमानाचा पुनर्विचार होणं हा कालावधी प्रदीर्घ वाटतो. सततच्या वाढत्या महागाईचा वस्तुनिष्ठ विचार केल्यास दर 5 वर्षांनी वेतनमानाचा पुनर्विचार करणे तर्कसंगत व न्यायसंगत आहे. देशातील 4 राज्यात तेथील कर्मचाऱ्यांच्या वेतनमानाचा विचार प्रत्येक 5 वर्षाच्या कालावधीनंतर केला जातो. महाराष्ट्र राज्य शासनाने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे जुलै 2024पासून अनुदेय असलेला 3% महागाई भत्ता अद्याप रोखून धरला आहे. सदर महागाई भत्तावाढ मंजूर केल्यानंतर एकूण दरमहा महागाई भत्ता 53% होणार आहे. त्यामुळे सातव्या वेतन आयोगातील शिफारसीच्या तरतुदीनुसार सध्याच्या घरभाडे भत्त्यात वाढ होणार आहे. शासनाकडून लवकरच दर जानेवारीत होणारी महागाई भत्त्याची वाढ अपेक्षित आहे. तत्पूर्वी मागील 3 टक्क्याची महागाई भत्त्याची वाढ राज्य कर्मचाऱ्यांना मंजूर करणं जरुरीचं आहे. आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी वेतनमानात सुधारणा होणं अपेक्षित आहे. सततच्या भाववाढीमुळे प्रत्येक वर्षाच्या जानेवारी व जुलैमध्ये होणारी महागाई भत्तावाढ करण्यास राज्य शासनास प्रत्यवाय नाही. त्यामुळे त्या दृष्टीने राज्यकोषात आगाऊ आर्थिक तरतूद करणे हा नवीन शासनकर्त्याच्या धोरणाविषयक भाग आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनावरील खर्च हा विकास कार्यासाठी राबवणाऱ्या यंत्रणेवर होणारा खर्च आहे. त्यामुळे शासनास हा खर्च अनिवार्य आहे. राज्यातील 17 लाख कर्मचारी शिक्षकांना माननीय देवाभाऊ सरकार दिलासा देईल या अपेक्षासह. तर बघा, अशा प्रकारे हे निवेदन दिलेलं आहे. याच्यात सरळ सरळ महागाई भत्ता वाढ केव्हा मिळणार यासंबंधीचं निवेदन आहे. बघा, निश्चितच यावर जर विचार झाला तर लवकरच महागाई भत्त्याचा 3% भत्त्या वाढीचा आपल्याला लाभ मिळू शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.